सगळे मराठा भाऊ माझे चांगले आहेत, परंतु मराठा लिडरशिपचे जे डोके आहेत, जे प्रत्येक गावामध्ये एक एक असा बसलेला माणूस आहे, शुगर लॉबीच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून, हे डोके असे आहेत की उद्या ओबीसी म्हणलं तरी सरपंच आपलाच राहिला पाहिजे आणि ओपन म्हणलं तरी सरपंच आपलाच राहिला पाहिजे, उद्या आणखीन काहीतरी म्हणलं तरी सरपंच आपलाच राहिला पाहिजे, आपल्या घरातलाच राहिला पाहिजे. ह्यासाठी तुम्हाला सांगतो, खऱ्या ओबीसींना जे राजकीय आरक्षण दिलंय ते आरक्षण पूर्णतः तुम्हाला सांगतो नेस्तानाबूत. ते आरक्षण ओबीसींसाठी जे खरे कुणबी असतील किंवा मराठ म्हणजे इतर जे ओबीसी घटकामध्ये जे जे समूह समूह येतात त्या सगळ्या समूहांवर एक घाला आहे, एक अत्याचार आहे. आणि मी तर म्हणेल हे देऊन हे देऊन येणाऱ्या निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ओबीसींचं बी जाळायचं काम आहे. ओबीसींना नुसतं नेस्तानाबूत नाही, बी करपून टाकायचं काम आहे. तुम्ही शिल्लकच राहिले नाही पाहिजे असं म्हणण्याचं काम आहे. अरे बी करपायला निघालात, पुढाकार घेताय. अरे सामान्य माणसाला ज्या आरक्षणातून एक श्वास घेण्याची संधी, मेकॅनिझम मध्ये जाण्याची संधी आहे, ते बी करपायला निघालात तुम्ही. तुम्ही संविधानाची तरी लाज राखायला पाहिजे असे निर्णय घेताना, संविधानाची तरी लाज राखायला पाहिजे असे निर्णय घेताना.